मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, देवरूख नगरपंचायत हद्दीमध्ये एक सुंदर असा प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा प्लॉट या ठिकाणी पाहणार आहोत. आजचा आपला हा प्लॉट या ठिकाणी 12 गुंठेचा असून पूर्ण कमर्शियल वापर करू शकता असा आजचा आपला प्लॉट आहे. मुख्य बाजारपेठेजवळ हा प्लॉट आहे. तसेच देवरूख नगरपंचायतमध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. आजचा आपला प्लॉट स्टेट हायवे टच असून या ठिकाणी पूर्ण प्लॉटला एक कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळते. याचा वापर तुम्ही पूर्णच्या पूर्ण कमर्शियल इथे करू शकता असा आजचा आपला हा प्लॉट आहे. पूर्ण ऐन मोक्याच्या ठिकाणी आजचा आपला प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, देवरूख हे संगमेश्वर तालुक्याची या ठिकाणी बाजारपेठ आहे, मोठी बाजारपेठ आहे आणि ह्या बाजारपेठेत तुम्हाला हा प्लॉट या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. सुंदर अशा लोकेशन आजचा आपला प्लॉट आहे. तुम्ही कमर्शियलरित्या जर कोकणात कुठे प्लॉट शोधत असाल या प्लॉटचा विचार करू शकता. खरंच सुंदर अशा लोकेशनला आजचा प्लॉट आहे. आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी मोठमोठे असे काही बिल्डिंगचे प्रोजेक्ट पाहायला मिळतील. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा असणारा प्लॉट आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या सातबाऱ्यावरती फक्त एक मालक या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. रिसेल प्लॉट आहे, टायटल क्लिअर प्लॉट आहे आणि व्हेरीफाय केलेला प्लॉट आहे. मोजणी करून ठेवलेला हा प्लॉट आहे. सदरच्या नकाशामध्ये तुम्हाला हा स्टेट हायवे जो आहे याचाही उल्लेख आहे आणि बॅक साईडला एक छोटा रोड आहे त्याचाही उल्लेख या ठिकाणी नकाशाला पाहायला मिळतो. सुंदर लोकेशनला असणारा आजचा आपला प्लॉट, देवरूख शहरामध्ये असणारा आजचा आपला प्लॉट तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असा असणारा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. 12 गुंठेचा आजचा आपला प्लॉट या ठिकाणी पूर्ण त्या पूर्ण बाजारपेठेजवळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी गाळे मारूनही भाड्याने देऊ शकता किंवा पूर्ण मोठं कमर्शियल करून या ठिकाणी तुम्ही एक बिल्डिंगचा प्रोजेक्टही या 12 गुंठ्यामध्ये करू शकता. तर मित्रांनो, नक्कीच तुमच्या कामाचा प्लॉट आहे. हा प्लॉट आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही आपली साईट व्हिजिट बुकिंग करू शकता. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट कोल्हापूर शहरापासून फक्त 100 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तसेच पुणे शहरापासून साधारणतः आजचा आपला हा प्लॉट 275 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच मुंबईतून तुम्ही येत असाल तर मुंबई आपल्या प्लॉटपासून 300 ते 325 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. देवरूख या शहरामध्ये रत्नागिरी देवरूख ह्या स्टेट हायवेला टच असणारा आजचा आपला प्लॉट तुमच्यासाठी मी खास घेऊन आलो आहे. तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही विचार करू शकता. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकाने या ठिकाणी प्रति गुंठा 7 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच कमर्शियलच्या हिशोबाने आजच्या आपल्या प्लॉटचा हा रेट या ठिकाणी सांगितलेला आहे. तर प्लॉट आवडले असल्यास तुम्ही नक्कीच याला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.